मी दुसरी महिला हे पात्र करणार आहे.
नमस्कार, मी धुमाळ पूजा विकेश्री व्यक्ती हे पात्र करणार आहे. नमस्कार, मी धुमाळ साक्षी.
नमस्कार, मी देशमाने श्रावणी.
आम्ही इतर. नमस्कार, आम्ही सर्वजण. मले बाजाराला जायच नाही, मले बाजाराला जायच नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई? नग ग बाई, नग ग बाई, नग ग बाई. का बरं जायचं नाही? कारण तर सांगशील का नाही? अव बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अव मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला. मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय? अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा तू कॅरी बॅग मध्ये देतात की.
अव तोच तर मोठा घोटाळा हाय. कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरबॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी, कॅरबॅग कॅरबॅग आणि कॅरबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं. त्या समजा कॅरी बॅगा गटारीत अटकतात आणि समध्या नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
ते तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही म्हणून म्हणते, मले बाजाराला जायच नाही, मले बाजाराला जायच नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई? अव माझी हरणी, माझी दुधाची म्हैस. आता तिले काय झालं? अव ती मला सोडून गेली.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली. कशा
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? प्लास्टिकचा कचरा तिनं चाऱ्या गच्च गळ्या आणि तिच्या पोटात गेल्या, म्हणून तिचं मरण ओढवलं. तिचं बिचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अवघडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच जनावरांचं ओढवतंय मरून, म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायच नाही, मले बाजाराला जायच नाही. अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हा त्यातलाच विशेष. पेपरात आलेली बातमी वाचली का नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही? सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आले तरी काय? त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालंय समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी दोन हजार कासव, त्याच्यासाठी डोळ्यातून वाहते असं. अरे अरे, फार वाईट घडलं, प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं. ते तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? ध्यान देऊन ऐका एवढंच नाही. आणखी आखरीत घडलंय तर काय?
आपण आणि पोरं बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत हाय. कशी काय, कशी काय? जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पीक पिकेल कसं, कशी मिळेल खंडीभर कणस? म्हणून म्हणते, मले बाजाराला जायच नाही, मले बाजाराला जायच नाही. त्यापेक्षा म्या सांगतो तसं करा, समद्यांना उपदेश करा. तो काय? वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लास्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ आपल्या वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील का नाही?
होय होय होय, पण म्या प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला यायचं हाय, मले बाजाराला जायचं बाय. चला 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 बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निसरा. अर्थ तरी सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.
हा नाटकातला आमचा एवढाच संदेश. प्लास्टिक टाळा, पृथ्वी वाचवा, हाच आमचा उपदेश.
धन्यवाद.